नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
टिटवाळ्यातील मोरया नगर मधील अनधिकृत चाळींच्या बांधकामांवर कारवाई. चौदा खोल्या, सतरा जोते आणि सतरा नळ कनेक्शन खंडित. केडीएमसीच्या अप्रभागानं प्रभागातील अनधिकृत बांधकामांवर मोठ्या प्रमाणात कारवाई सुरू ठेवली असून आज देखील टिटवाळा पूर्व मोरयानगर परिसरातील सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामांवर निष्कासनाची कारवाई करण्यात आली. कारवाईमध्ये चौदा पूर्ण अवस्थेत असलेल्या खोलीचं वीट बांधकाम, सतरा दगडी जोत्यांचे फाउंडेशन, सिमेंट कॉन्क्रीटचं फाउंडेशन तोडण्यात आलं. तसेच सतरा पाण्याचे कनेक्शन खंडित करण्यात आले आहेत. अजून देखील प्रभागातील चालू बांधकामांचा शोध घेऊन नियमितपणे निष्कासनाची कारवाई सुरू ठेवण्यात येणार आहे. कारवाईसाठी अतिक्रमण विभागाचे पाच पोलीस कर्मचारी, ठेकेदारांचे पाच कामगार, एक जेसीबी, अतिक्रमण विभाग अधीक्षक, वरिष्ठ लिपिक, लिपिक आणि पथकातील आठ कामगारांचे सहाय्यानं निष्कासन केलं आहे, अशी माहिती प्रमोद पाटील, सहाय्यक आयुक्त एक प्रभाग यांनी टिटवाळा न्यूजला दिली.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.